नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण मस्त अशा सर्वात सोप्या आणि पटकन होणाऱ्या सहा प्रकारच्या भाज्या बघणार आहोत टिफिनसाठी. तर चला तर मग पाहूयात. तर या ठिकाणी आपण सर्वात पहिल्यांदा भेंडीची भाजी बनवणार आहोत. इथे मी भेंडी स्वच्छ धुवून पुसून बारीक चिरून घेतली आहे. थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला कढईमध्ये आणि जी बारीक चिरून घेतलेली भेंडी आहे ती आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने भेंडी बनवली की बिलकुल चिकट नाही होत. भेंडी म्हटलं की सर्वच लहान मुलांना खूप आवडते. अगदी कमीत कमी वेळामध्ये होणारी ही भाजी आहे आणि पटकन होते कमी साहित्यांमध्ये. याला आपण मीडियम गॅसवर मस्त अशी परतून घेणार आहोत एक पाच मिनटं. मस्त अशी भेंडी मोकळी होते अशा पद्धतीने बनवली तर बिलकुल चिकटही नाही होत आणि पटकन होणारी भाजी आहे. शक्यतो सकाळच्या घाईमध्ये भेंडीची भाजी बनवायची म्हटलं की थोडासा उशीर होतो, त्यामुळे रात्री झोपतानाच भेंडी स्वच्छ धुवून पुसून ठेवायची, म्हणजे सकाळी पटकन केल्या जाते. पटकन चिरून आपल्याला भेंडी बनवता येते. अगदी एक दहा मिनिटामध्ये ही भाजी बनवल्या जाते. मग मस्त अशी मीडियम गॅसवर आता आपण याला भाजून घेतलेलं आहे मस्त असं, आणि अगदी कमीत कमी साहित्यांमध्ये पटकन होणारी ही भाजी आहे. छान अशी याला आपण परतून घेतलंय. बऱ्यापैकी ही भेंडी शिजल्या जाते अशी भाजून घेतली की मस्त अशी भाजून झालेली आहे आपली भेंडी. आता आपण याला काढून घेणार आहोत. याला मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आपल्याला आता त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि आता आपण भेंडीला फोडणी देणार आहोत. छान असं तेल गरम झालं की जिरे मोहरी घालायची फोडणीला. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, तुम्ही हिरवी मिरची कमी जास्त घालू शकता, मुलं जर लहान असतील तर खूप तिखट खात नाहीत, कमी घाला. भरपूर असा लसूण घेतलाय बारीक करून, तोही घालून घ्यायचा आहे. छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला हे. आणि जी आपण भाजून घेतलेली भेंडी होती ती घालून घ्यायची. बघू शकता तुम्ही किती एकदम मोकळी भेंडी झालेली आहे आपली, बिलकुल चिकट झालेली नाही आहे, अशी एकदम मोकळी दिसत पण आहे, परफेक्ट अशी. मस्त असं मिक्स करून घेऊयात. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालायचे आणि मी एका बाजूला शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे जाडसर असा, तो घालून घ्यायचा आहे. मस्त अशी आपली भेंडी बघा तुम्ही तयार झालेली. एक अर्धा ते एक मिनिट एक वाफ काढायची, खूप जास्त वेळही नाही. लगेच आपण झाकण काढून घेणार आहोत. मस्त अशी आपली भेंडी तयार आहे टिफिनसाठी. नक्की बनवून बघा, अगदी पटकन होणारी आहे. तर आता चला तर आपण टिफिनसाठी दुसरी रेसिपी बनवूयात. या ठिकाणी भरपूर असा कांदा चिरून घेतलेला आहे मी. इथे आपण तेल घालणार आहोत कढईमध्ये. ही पण भाजी अगदी कमीत कमी वेळामध्ये होते आणि कमीत कमी साहित्यांमध्ये होणारी आहे. जे आपल्या घरात सामान असतं त्यातूनच तयार होते, पण खायला अप्रतिम लागते. तेल छान गरम झालं की जिरे मोहरी घालायची. मस्त असं इथे भरपूर असा कांदा चिरून घेतला आहे. साधारण मी तीन कांदे चिरून घेतलेले आहेत. बारीक कांदा चिरायचा आहे, तोही घालून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये आणि मस्त असा एकसारखा परतून घ्यायचा आहे. यामध्ये मी थोडंसं मीठ घालते चिमूटभर, जेणेकरून कांदा आपला मस्त भाजला जातो पटकन. गुलाबी रंगाचा होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेत मूठभर. आपल्याला ह्याचा बारीक कूट करायचा आहे जाडसर असं अशा पद्धतीने, खूप बारीकही नाही करायचा. मस्त असा आपला कांदा भाजलेला आहे, बघू शकता तुम्ही गुलाबी रंगाचा झालेला आहे. ही पण भाजी खायला खूप छान लागते. आता यामध्ये आपण तिखट घालणार आहोत, लाल तिखट, धनापूड, हळद, गरजेनुसार तुम्ही तिखट घालू शकता कमी जास्त. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे दोन चमचे बेसन पीठ घेतले मी आता, ते घालून घ्यायचे आपल्याला. आणि छान असं बेसन पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे अगदी दोन ते तीन मिनटं हे आपल्याला मस्त असं परतायचं आहे. व्यवस्थित बेसन पीठ भाजलं की आपण यामध्ये आता शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत, जो आपण कूट करून घेतलेला आहे तो. मस्त अशी आपली भाजी होते. मस्त असं आपण शेंगदाणे आणि कांदा आणि बेसन पिठाची भाजी केलेली आहे. याला कांद्याची भाजी म्हणू शकता तुम्ही, आमच्याकडे याला कांद्याची भाजी म्हणतो आम्ही, सुक्की. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं आहे, खूप जास्तही नाही घालायचं, थोडं घालायचं. बघा मी असं घातलं आहे तसंच छान असं मिक्स करून घ्यायचं आणि एक वाफ काढायची एक दोन ते तीन मिनटं.
मस्त अशी आपली भाजी तयार होते, खूप छान लागते खायला. तर मस्त अशी आपली कांद्याची भाजीही तयार झालेली आहे. टिफिनसाठी आपली दुसरी रेसिपी पण मस्त तयार आहे. बघा तुम्ही, अगदी कमीत कमी सामानामध्ये पटकन होणारी ही रेसिपी आहे. आपल्या जे घरात सामान असतं त्यातूनच तयार झालेली आहे कांद्याची सुकी भाजी. आता आपण तीन नंबरची भाजी बघणार आहोत. इथं शिमला मिरची भाजी बनवणार आहोत आपण आता. तर शिमला मिर्च घेतलेलं आहे, एकदम बारीक चिरून घेतलं आहे मी. कढईमध्ये तेल घातलं आहे. आता बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची आपण तेलामध्ये अशा पद्धतीने भाजून घ्यायची आहे. मस्त अशी परतून घ्यायची, म्हणजे शिमला मिरचीचा वास येत नाही, छान लागते खायला, मुलं आवडीने खातात. खूप मुलांना शिमला मिरची भाजी आवडत नाही, त्याचा असा वास येतो वेगळा म्हणून उग्र. तर तुम्ही अशा पद्धतीने शिमला मिर्च तेलामध्ये भाजून घ्या, जेणेकरून खूप छान लागते. मस्त अशी भाजून घ्यायची आहे. ही पण भाजी आपली कमीत कमी वेळामध्ये तयार होते. बघा तुम्ही, अशा पद्धतीची आपली शिमला मिरची भाजून घेतलेली आहे. आता याला आपण काढून घेणार आहोत. त्याच कढईमध्ये तेल घालायचे, जिरे मोहरी घालायची फोडणीला. मस्त असं जिरे घालून घ्यायचं आहे थोडंसं. आता यामध्ये आता आपण लसूण घालून घेणार आहोत, बारीक करून घेतलेला. छान असा लसूण परतून झाला आपला, छान भाजला गेला की यात आपण मसाले घालून घेणार आहोत. मस्त असं लसूण भाजून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये आता आपण हळद, धना पावडर, लाल तिखट, आवडीनुसार तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता, आवडीनुसार मसालेही घालू शकता, ते घालून घ्यायचे. आणि जी आपण भाजून घेतलेली शिमला मिरची होती ती घालायची आहे आणि छान असं मिक्स करायचं. चवीनुसार मीठ घालायचं. आपण शिमला मिर्च आधी भाजून घेतली होती, त्यामुळं बऱ्यापैकी ती शिजलेली होती आधीच. आता इथे मी जाडसर असं शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे, तोही घालून घ्यायचा आहे आपल्याला. मस्त अशी भाजी तयार होते, बघू शकता तुम्ही. इथे मी एक ते दोन मिनटं याची एक वाफ काढून घ्यायची आहे. पाणी बिलकुल घालायचं नाही आहे, याला वाफेवरच आपल्याला असं शिजवून घ्यायचं आहे. मस्त अशी एक एक ते दोन मिनटानंतर आपण वाफ काढून झालेली आहे. बघू शकता मस्त अशी आपली टिफिनला भाजी तयार झालेली आहे शिमला मिरची.
नक्की ट्राय करून बघा. आता आपण चौथ्या नंबरची भाजी बघणार आहोत. इथे कढईमध्ये तेल घातलंय. इथे आपण पत्ताकोबीची भाजी बनवतोय. इथे मी बारीक चिरून पत्ताकोबी घेतलेला आहे. आपल्याला कोबीही मस्त तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. सुक्या भाज्या करताना तुम्ही मस्त पहिल्या आधी तेलामध्ये परतून घेतल्या तर भाजीला चवही खूप छान येते. त्यामुळे मी बऱ्याचदा ज्या आपण सुक्या भाज्या करतो त्या तेलामध्ये परतून घ्यायच्या आणि नंतर फोडणी द्यायची. इथे बघा मी त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे. आपला कोबी छान असा तेलामध्ये भाजून झालेला आहे, तो बाजूला काढून ठेवला आहे. जिरे मोहरी घालायची फोडणीला, हिरवी मिरची आणि लसूण घालायचा. मस्त असं लसूण परतून घेऊयात आता. आणि यामध्ये आता आपण हळद आणि धनेपूड घालणार आहोत थोडीशी, आणि थोडीसा हिंग घालायचं आहे आपल्याला. छान असं परतून घेऊयात. आणि जो भाजून घेतलेला आपला पत्ताकोबी होता तेलामध्ये तोही घालून घ्यायचा आहे. इथे मी डाळ घालते थोडीशी, तुरीची डाळ भिजत घातलेली. तुम्ही आवडत असेल तर घाला, नसेल तर नाही घातली तरी चालेल, पण डाळ घातली की पत्ताकोबीला टेस्ट खूप छान येते, म्हणून मी डाळ घालून घेतली आहे. इथेही आपण पाणी न वापरता ही भाजी बनवणार आहोत. फक्त वाफेवरच शिजवून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मस्त अशी याला आता आपण एक दोन ते तीन मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. छान अशी मिक्स करून घेऊयात एकदा. आणखी एकदा आपण शिजवूयात ते वाफेवरती. आपण डाळ घातल्यामुळे थोडंसं एक अजून एक तीन ते चार मिनटं, जेणेकरून डाळ कच्ची राहणार नाही. मस्त अशी आपली पत्ताकोबीची ही भाजी तयार होते. अशा पद्धतीने भाजी बनवून बघा, मुलांना खूप आवडेल. जे मुलं पत्ताकोबीची भाजी खात नाहीत ते आवडीने खातील, अगदी डब्बा संपवून आणतील, इतकी मस्त लागते भाजी खायलाही. मस्त अशी आपली पत्ताकोबीची ही भाजी तयार झालेली आहे टिफिनसाठी. कमीत कमी साहित्यांमध्ये अगदी घरातल्या सामानामध्ये तयार होणारी भाजी आहे. मस्त अशी तुम्ही बघितलं असेल, अगदी सेम सामान वापरूनच आपण ह्या सर्व भाज्या केलेल्या आहेत, अगदी घरातल्याच सामानामध्ये. मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. चला तर मग आता आपण पाचव्या नंबरची भाजी बघूयात काय बनवणार आहोत ते. इथे कढईमध्ये तेल घातलंय. तेल छान गरम झालं की आपण जिरे घालायचे थोडेसे फोडणीला.
हिरवी मिरची घालायची आहे बारीक चिरून घेतलेली आणि भरपूर असा लसूण घेतला आहे मी, तोही घालून घेऊयात. लसूण थोडासा जास्त घालायचा सुक्या भाज्यांना, म्हणजे छान लागतो. मस्त असं लसूण परतून घेऊयात. इथे मी मूगडाळ थोडीशी शिजवून घेतलेली आहे एक पाच मिनटं गरम पाण्यामध्ये. तुम्ही एक दोन तीन तास भिजत घालून घेतलेली मूगडाळ ही चालेल, ती घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपण आता बारीक चिरून घेतलेली शेपू आहे ती घालायची आहे आणि मिक्स करून घेणार आहोत अशा पद्धतीने. खूप पटकन होणारी भाजी आहे ही पण, बघा तुम्ही अगदी पटकन होते, झटकीपट होणारी. अशा पद्धतीच्या तुम्ही भाज्या टिफिनला करू शकता सकाळच्या घाई गडबडीमध्ये. अगदी पटकन आणि सोप्या भाज्या आहेत. मस्त असं जाडसर असा शेंगदाण्याचा कूट घातलाय. याला आता आपण छान मिक्स करून घेऊयात. चवीनुसार मीठ घालायचंय आणि पाणी न घालता आपल्याला ही भाजी वाफेवरच शिजवायची आहे. मस्त अशी भाजी लागते खायला. टिफिनसाठी आपली ही ही भाजी तयार आहे, बघा तुम्ही. मस्त अशी आपली डाळ घालून शेपूची भाजी पण तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला नेहमी दाखवत जाईन. या ठिकाणी आपली टिफिनसाठी शेपूची भाजी तयार झालेली आहे. अगदी आपण आठवड्याभरासाठी टिफिनला लागणाऱ्या भाज्या बनवणार आहोत आज. तर आता आपण सहा नंबरची भाजी बनवणार आहोत. अगदी सोमवार ते शनिवार अशा भाज्या आपण बनवलेल्या आहेत टिफिनसाठी. इथे कढईमध्ये तेल घातलंय, जिरे मोहरी घालायची फोडणीला. बऱ्याचदा आपल्याला कळत नाही की टिफिनला काय द्यायचं मुलांच्या, तर अशा पद्धतीच्या तुम्ही आठवडाभरच्या भाज्या देऊ शकता. इथे थोडासा कढीपत्ता घातलाय, बारीक चिरून घेतलेला लसूण आणि एक दोन बारीक चिरून कांदा घेतलेला आहे मी, तोही घालून घ्यायचा आहे. मस्त असा कांदा परतायचा आहे आपल्याला. कांदा छान गुलाबी रंगाचा झाला की दोन बारीक चिरून टोमॅटो घेतलेले आहेत आपण, तेही छान परतून घ्यायचेत.
थोडंसं मीठ घालायचं चिमूटभर, जेणेकरून कांदा टोमॅटो छान भाजल्या जातं. मस्त असं हे भाजून झालं की यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत. तुम्ही आवडीनुसार मसाले घालू शकता. इथे मी धना पावडर, हळद, लाल तिखट, तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मसाले पण जे तुमच्याकडे असतील ते तुम्ही घालू शकता. मस्त असा इथं काळा मसाला पण घातला आहे मी आणि किचन किंग मसाला घातलेला आहे थोडासा, छान लागतो भाजीमध्ये. छान असं आपण आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. मीठ घालायचं थोडंसं चवीपुरतं. आणि आता इथे मी शेव घेतली आहे शेवभाजीची. मस्त अशी आपण शेवभाजी बनवतोय सुक्की. थोडंसं पाणी घालायचं, खूप जास्त नाही, मी दाखवल्याप्रमाणे. थोडीशी शेव आपल्याला मऊ पडण्यासाठी. त्यानंतर कोथिंबीर घालायची आपल्याला भरपूर सारी. मस्त अशी आपली शेवभाजीची भाजी तयार आहे टिफिनसाठी. खूप छान लागते ही पण भाजी आणि अगदी कमीत कमी वेळामध्ये होते. याला आपण एक वाफ काढून घ्यायची आता आणि आपली भाजी तयार आहे. आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण आठवड्याभराच्या टिफिनसाठी लागणाऱ्या भाज्या बनवून दाखवल्या आहेत, तर नक्की बनवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.